हर रन की मेहनत अपनी बात कहती है. जीत की दहलीज पर मेहनत ही खड़ी रहती है. ये खेल नहीं आसान, पर जीत चाहिए उसके लिए संघर्ष की शक्ल होनी चाहिए. आणि जेवढा मोठा संघर्ष तेवढं मोठं यश प्राप्त होतं. सतरा चेंडू मध्ये अजून बनवायच्यात पस्तीस धावा. सतरा चेंडू मध्ये पस्तीस धावांची आवश्यकता मॅच जिंकण्यासाठी गोविंद चषक मैदानावरती. हा बॉल स्टेप आउट केलाय, पुढे उडवलाय, क्षेत्ररक्षक भिंतीसारखा आडवा उभा मागे टिपतो झेल आणि याचबरोबर चौथ्या खेळाडूचा आतमध्ये ए आर सेवन फलटण संपतो खेळ. ती भागीदारी किंवा ते सातत्य मैदानावरती दिसलं नाही. तुम्ही सुरुवात चांगली करताय, मात्र त्या सुरुवातीमध्ये तुम्हाला सातत्य टीम अजून ठेवता आलं नाही. छत्तीस धावांवरती चौथा खेळाडू मैदानावरती कोसळला. पस्तीस धावांची आवश्यकता मॅच मध्ये. भूषण भूषण पहिला सुद्धा त्यानं दोन धा दोन खेळाडू बाद केले. तर या षटकामध्ये सुद्धा त्यानं कमबॅक मैदानावर असताना चार गडी आतापर्यंत आर सेवन टीम गमावलेत. भूषण पुढे पुन्हा एकदा झालेला अपील आणि राहुल यादवची अजून एक मोठी शिकार. भूषण शून्यावरती थांबतो. हीच एक एक मायनस बाजू राहिली बॅटिंग टीमची की कुणी जास्त वेळ मैदानावरती थांबलं नाही. आतापर्यंत अर्धा संघ कोसळलाय, पाच खेळाडू बाद आहेत, ती भागीदारी बिल्डअप दिसली नाही. सुरुवात चांगली झाली, मात्र त्या सुरुवातीमध्ये सातत्य गरज हा सामना जिंकण्यासाठी. पुढे हा बॉल समोर पुन्हा एकदा स्विंग अँड मिस ची कहाणी आणि या स्पर्धेतलं पहिलं निर्धाव षटक. एकही धाव.